नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
1 जानेवारी ते 31 जानेवारी दरम्यान राज्यभरात रस्ते सुरक्षा अभियान सुरू आहे. या अभियानाचा एक भाग म्हणून कोल्हापूर परिवहन विभागाच्या वतीने वारणानगर येथील तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याच्या गाडी तळामध्ये जाऊन वाहन चालकांना मार्गदर्शन करण्यात आलं. सध्या राज्यभरामध्ये दिनांक 1 जानेवारी ते 31 जानेवारी दरम्यान रस्ते सुरक्षा अभियान सुरू आहे. या अभियानादरम्यान रस्त्यावरील होणारे अपघात टाळण्यासाठी वाहन चालकांना वाहन चालविण्याच्या नियमांविषयी मार्गदर्शन केलं जात आहे. आज पन्हाळा तालुक्यातील वारणानगर येथे तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याच्या गाडीतळामध्ये जाऊन ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांना परिवहन विभागाच्या वतीने मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी बऱ्याच ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला रिफ्लेक्टर नसल्याचं दिसून आलं. ते रिफ्लेक्टर लावण्याविषयी परिवहन विभागाच्या वतीने वाहन चालकांना मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचबरोबर वाहन चालवताना वाहनाची कागदपत्रे आणि ड्रायव्हिंग लायसन असणे अत्यंत आवश्यक असल्याचेही यावेळी सांगण्यात आलं. यावेळी सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक जयंत हाके यांच्यासह सुहास करपे, बाबासाहेब जाधव आदी उपस्थित होते.
केंद्र शासनाच्या वतीनं आणि राज्य शासनाच्या वतीनं 1 जानेवारी ते 31 जानेवारी हे रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत आज आपण वारणा कारखान्यावर आलेलो आहे. इथं जे ट्रॅक्टर चालक असतात, जे ऊसाची वाहतूक करतात, त्याविषयी आपण ट्रॅक्टर चालकांना सुरक्षित वाहतूक कशी करता येईल याविषयी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी ट्रॅक्टर रस्त्यावरनं चालत असतो त्यावेळी रिफ्लेक्टर लावणं हे किती महत्त्वाचं आहे आणि ते किती फायदेशीर ठरू शकतं, त्याच्यावरनं रस्त्यावरचे अपघात आणि जे अपघातात मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या आहे ती त्या अनुषंगानं कशी कमी होऊ शकते याबाबत ट्रॅक्टर चालकांना मार्गदर्शन केले.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.